काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात जालन्यात भाजपा आक्रमक. खासदार राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ जालन्यात भाजपचं जोडे मारो आंदोलन. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी विदेशात आरक्षण विरोधात केलेल्या वक्तव्याचा जालन्यात भाजपानं निषेध नोंदवत राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर खासदार राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारून भाजपा पदाधिकाऱ्यांनी राहुल गांधी यांचा निषेध नोंदवलाय. खासदार राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी वक्तव्य केलं होतं, त्याविरोधात आज राज्यभर भाजपा आक्रमक झाली असून काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आलाय. त्याच अनुषंगाने आज जालन्यात सुद्धा भाजपा पदाधिकाऱ्यांनी राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारून आणि प्रतिमेचं दहन करून त्यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवलाय.
काँग्रेसचा पिंट्या काय म्हणतो? धिक्कार असो.
काल राहुल गांधींनी अ, विदेशामध्ये आरक्षणाच्या विरोधात त्यांनी पूर्ण त्यांची भूमिका स्पष्ट करून टाकली की त्यांचा आरक्षणाला विरोध आहे आणि त्याच गोष्टीचा विरोध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि पूर्ण ओबीसी मोर्चा असेल, भारतीय जनता पार्टी शहर असेल, आमचे अल्पसंख्याकची आघाडी असेल, सगळे मिळून आज आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि जे फुले अ, आपले जे फुले शाहू आंबेडकर यांना जो उत्तरेत जसं सामाजिक समता असणारा हे पाहिजे, जी भारतीय जनता पार्टी नेहमी त्यांना पाठिंबा देते. आज आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांनी आरक्षण त्या काळी दिलेलं आहे. संविधानचे निर्माते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं पक्क आरक्षण दिलेलं आहे. काँग्रेस का काँग्रेसची अख्खी खानदान बी आली तर आरक्षणाला कोणी हात लावू शकणार नाही, असा हा विषय आहे. कारण माझ्या देशातले गोर गरीब, दलित, अल्पसंख्याक, बाकीचे माझे सर्व अ, आदिवासी भाऊ यांच्या जर हक्कावर जर कोणी गदा आला असेल तर भारतीय जनता पार्टी कधीही त्यांना माफ करणार नाही. आणि हा विरोध करण्यासाठीच भारतीय जनता पार्टी आज पूर्ण महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरलेली आहे, देशभर रस्त्यावर उतरलेली आहे.